हे बघ माझी बायको दोनच तडाखे लावले, बापाकडून आहे ना आठ एकर घेऊन आली. अं. बायको एक कप चहा
हो हो आणते.
जरा लवकर आण.
हो.
अरे करण्या ये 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 बस मित्रा बस. बायको दोन कप चहा
बरं बरं.
आणते का?
आले आले.
मग करण्या
आयला golu dada, तुमची लयच भारी हवा आहे.
अरे बास का हवा तर असणार आहे.
चहा.
करण्या घे चहा.
सॉरी,
चहा मध्ये बुकनी किती टाकली?
तुम्ही म्हणले ना कडक पाहिजे म्हणून जरा जास्त टाकले.
मग बुकनी जास्त टाकतेत का? अगं तो कडुडक झाला. बुक काय पुन्हा बनवून आणते?
पुन्हा बनवून आणते.
साखरपत्ती का तुझ्या बापाच्या घरून येते का? हा अगं किराणा मला भरून आणावं लागतं सगळा, काम कष्ट मी करतोय, तू आयत वायत घरात बसून खाती.
चुकलं माझं.
चल पाय दाब माझे, पाय लय दुखतेत.
बरं बरं.
हे करण्या इकडून बस रे. बरं करण्या कस काय येणं केलंस?
ते सरपंचाने बोलवलंय तुम्हाला.
सरपंचाने बोलवलंय?
हा.
त्या सरपंचाला म्हणा तू इकडे ये, मी नसतोय तिकडं.
अहो तुमच्या पीक पाण्याचे पैसे आले आणि तिथे एक सही करायचे म्हणून तुम्हाला बोलवले.
अच्छा म्हणजे पैशाचा विषय आहे का?
हा.
बरोबर ठीक आहे, अं, मी येतो म्हणून सांग. जा.
चालते चालते.
ए, नीट दाब ना पाय.
हा हा.
घामपूस.
बरं
अगं तुझा नाही माझा पूस. हा, ती छत्री तुझ्यावर नाही माझ्यावर धर.
बरं
चल जरा माझं मनोरंजन होईल असं जरा गाणं म्हण ना एखादं.
चालते. तू प्यार है किसी और का, तुझे चाहता कोई और है.
अरे थांब थांब, तू प्यार आहे किसी और का म्हणजे मी कोण आहे?
नाही, तुमच्यासाठीच होत.
जरा मग माझ्यावरून गाणं म्हण एखादं.
बरं.
हा
बर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
राहू दे तुझं गाणं, राहू दे. चल तुझ्या आवाजापेक्षा त्या म्हशीचा आवाज बरा आपल्या. ए मिवणी बाय थांब, पुढे ये इकडं.
काय रे गोळ्या?
अगं काय तुझा उपयोग एवढा मेकअप थापडून जर तू माझी बायको नाही तर?
ए, मेकअपचा आणि बायकोचा काय संबंध येतो रे?
अगं ही बघ माझी बायको कशी हिरा हिरा, कोळशाच्या खाली जरी टाकले ना तरी ओळखू येईन. हं.
हम्म, चांगलंय, बरं झालं गोळ्या मी तुझी बायको नाही, नाही ते असं राहावं लागलं असतं मला.
अगं बरं झालं मी तुझा नवरा नाहीये, नाही तर तुझ्या मेकअप पायी माझी चार एकर मला फुकावं लागले असती.
हम्म.
हे बघ माझी बायको दोनच तडाखे लावले, बापाकडून आहे ना आठ एकर घेऊन आली. अं, सोपं नाही.
हम्म. चांगलंय चांगलंय, खेळा तुमच्या नवरा बायकोचे खेळ. येते मी.
जा पळे, तुला कोणी बोलवले तवा?
आलाय मोठा.
चल का बायको. सरपंच घरी बोलावलं आणि इकडे विहिरीकडे येऊन बसले होय.
कर गोळ्या. अरे मोटर चालू करायला आलतो, पाणी तर धरायचे ना.
तुमची जिंदगी अशी जाणार मोटर चालू करण्यात. बर ते सही सांग कुठं करायची ते.
ह्या काय इथं करायची?
ए सही कर बायको.
ए यार तू कर सही, तुझ्या नाव प्रकरण आहे.
अहो माणसं ठेवल्यात आपण सहीला, कर ग सही.
पेन.
अ- अरे प्रकरण तुझ्या नावावर आहे गोळ्या, तुझ्या नावावर, तिच्या नावावर नाही. तू जर सही नाही केली ना तर तुला पैसे नाही येणार.
होय का?
हा तिच्या सहीचा काय उपयोग आहे, तिचं नावच नाही तर.
बर बर, अं, कुठं सही करायची? पेन द्या चला.
हे बघ इथं कर, तुझं नाव आहे ना इथं तुझ्या नावासमोर कर.
हा बर बर सरपंच तुमच्या माहितीसाठी सांगतो, बायको कशी आपली बायको?
हा बायको छान आहे.
अं, ए जरा लहान मोठा आदर नि- काय असतो का नसतो? डोक्यावर पदर घे. पाया पडली का सरपंचाच्या?
पडते पडते.
पड ना मग, कधी पडायची?
अरे पडली ती लग्नामध्ये, आता कायला सारखं सारखं ए राहू दे राहू दे राहू दे पोर.
या या असल्या गोष्टी मी सांगायचे का तुला?
चुकलं.
अरे
हा, पदर घे डोक्यावर नीट आणि तिकडे तोंड करून उभा राहा.
अरे गोळ्या बायको आहे, तिच्या संग जरा नीट व्यवस्थित बोलावा का एवढं दादागिरी करतात बायकोवर.
सरपंच ते तुम्ही आम्हाला नका सांगू. काय तुमच्या जर नादी लागत असलो ना मी, तुमच्या आतापर्यंत जर तुमचं ऐकून मी थांबलो असतो ना बिगर लग्नाचा, तर मी आहे ना हेलपाटा फुकट झाला असता माझा पृथ्वीवर येऊन.
अरे पण झालं ना लग्न आता तुझं, एवढी छान सुंदर बायको भेटली ना.
राहू द्या ते तुम्ही नका सांगू आम्हाला,
आणि जरा जीव लाव तिला, खवळू बिवळू नको.
राहू द्या.
मंदा काय रे?
आता काय करणार सरपंच, नवरा आहे शेवटी.
तुम्ही आहे ना आमच्या नवरा बायकोत पेटून देऊ नका. आम्हाला माहिती आहे तुमचं किती चांगलं चाललंय ते. दरवाजे लावून भांडे घासिता.
ए कधी बघितलं रे तू?
हा मस्त वेळा बघितलंय. बरं चला येतो, बाय.
हा ठीक आहे.
जाऊ का? हे घाम पुस ना, जर नीट पुस इथं नाकावर राहिला.
हो. हा.
हा. चटाई टाक, लय दमलो. वारा घाल जरा, लय गरम झाले. हा. हा. चलून चलून पाय लय दमलेत, जरा पाय दाब.
बर.
हा.
आईला गोळ्या, चांगली सेवा करून घेतोय बायकोकडून आणि काय बंडिया, अरे मी असं ऐकलंय लोकांकडून
काय रे? ए, बास का?
हा
की गोळ्याची बायको म्हणन ते करती.
खरं म्हणेन ते.
हा हा मग गोळ्याच्या शब्दाच्या बाहेरच नाही, असं ऐकलंय फक्त लोकांकडून.
हा ऐक गोळ्या इकडे रे, तुझी बायको म्हणून ते काम करते का तुझं?
काय रे? हा मग अरे म्हणन ते असं म्हणजे उठ की उठन बस की बसच.
हा
हा, तुम्हाला बघायचं का?
हा हा पाहिजे पाहिजे.
बघायचं का तुम्हाला? तुम्हाला डेमो पाहिजे का? उठ बस उठ बस. कसं आहे कसं आहे बघितलं का? उठ की उठ आणि बस की बस. अं,
पण गोळ्या विषय असा होतोय ते उगा आमच्या पुढे केले का वाटत नाही. तरी पण विश्वास बसणार राव.
हा, नाही नाही, खरंच माझा बी माझा बी नाही विश्वास बसायला.
बरोबर आहे का नाही? असं वेगळं काहीतरी.
हम्म हम्म
म्हणजे तुम्हाला अजून एक डेमो पाहिजे का?
हा
बर काय डेमो पाहिजे मला सांगा.
हम्म. एक काम कर ना गोळ्या, लावणी करायला लाव ना एखादी.
हम्म. ए, ए, ए बांड्या, हे माझं घर आहे आणि ती माझी बायको आहे. हे काही तमाशाचा फड नाही इथं. लावणी करा लावणी.
काही कसं सांगतो रे. बर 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 एक काम कर मग, माझे पाय दाबायला लाव.
काय? अरे ती बायको माझी आहे, ती माझेच पाय दाबणार फक्त, तुझे नाही दाबणार.
ए, ए, मी काय लोक काही म्हणतात, मी म्हणलं होतं ना तुला.
मागे घेते पाय.
हा बरोबर.
हात दाबा
ए, विश्वास मग असं काहीतरी करून दाखव ना आम्हाला, विश्वास बसला पाहिजे बाबा. उठ म्हणले की उठ, बस म्हणले की बस, कोणी करेन.
बर बर ठीक आहे चला. अं, बायको संध्याकाळी आहे ना यांना माझ्या गरीब मित्रांना जेवण चारू,
हा
हा
मस्त तुझ्या हातचं चिकन बनव.
हायला.
हा
चालतंय.
आता कस
जमते, हा जमते जमते, भारी भारी.
हा जमतंय ना? हा मग बरं काम काय होतं तुमचं ते सांगा ना, कशाला आलते इकडे?
अरे हा खरं ते तुझे ते पीक विम्याचे पैसे आलेत का?
हा आलेत ना.
आलेत होय?
हा आलेत.
हा अच्छा अच्छा, त्यासाठीच आलो होतो तुझ्याकडं. पण मला हा झालं.
झालं ना मग? अं, मग निघा आता तुम्ही चला.
पण पण ओय पण चिकनचं
जेवण
चिकनचं संध्याकाळी ना?
नाही, संध्याकाळचं इतक्या वेळ दम कोणाला निघत आहे राव.
नाही, नाव नाव काढलं तर पाणी सुटलं तोंडाला.
आता आता
होय.
आताच करायला लाव की.
अं, बायको एक काम कर, आपल्या घरातले खरकटे भांडे आण आणि दे यांना घासायला.
जातो संध्याकाळी येतो संध्याकाळी.
निघ, संध्याकाळी ये जेवायला.
हा.
दाब तू पाय, हे पाय दाब.
आहो
काय
आहो
काय
आहो,
काय लाडात आली काय?
ऐका ना,
काय
घरात चला ना.
लाडात यायचं नाही? हा आणि घरात काय आहे?
माझं ना एक काम आहे तुमच्याकडं.
आत्ता लगेच?
लगेच.
होय मग दरवाजा तर खोल.
होय चल.
अयो अयो अयो, ए, मारू नको ए, ए, मारते कशाला? अयो, ए, मारू नको रे, अयो अयो, ए, मारू नको.
थांब, मला सेवा करायला लावतो का?
अयो, ए, अयो.
थांब, मला म्हणतो का? थांब थांब, पळू नको, थांब थांब, पळू नको. आह, अयो, स्वप्न होतं म्हणजे. देवा, हे स्वप्न कधी सत्यात येऊ देऊ नको बाबा. असं जर का झालं तर माझं काहीच खरं राहायचं नाही.